नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचा रस्सा. कधीकधी आपण कामानिमित्त बाहेर पडतो किंवा भाजी आणायला वगैरे बाहेर पडलो की घरी जायला कधी उशीर झाला तर आता स्वयंपाक काय बनवायचा असा प्रश्न आपल्याला पडतो. अशा वेळेला एक झटपट होणारा टोमॅटोचा रस्सा, त्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आल्याचा छोटा तुकडा घेतलाय, लसूण घेतलाय, इथे दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत मी. आणि मिरची तुम्हाला हवी जसं तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे घेऊ शकता. कढीपत्ता घेतलाय आणि एक कांदा घेतलाय. आता मी हे सर्व जिन्नस बारीक कापून घेणार आहे. हे बघा, इथे मी टोमॅटो रफली चॉप करून घेतले, अगदी काय बारीक पीस केले नाही आहेत, एक मीडियम आकाराचे कापून घेतले. कांदा बारीक कापून घेतलाय, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, ते कढीपत्त्याची पानं घेतलेत फोडणीसाठी आणि आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीच्या दांड्या हे आपल्याला सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, तुम्ही कढईमध्ये करू शकता. यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे आणि आता जिरं मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. कढीपत्ता ॲड करूया. जिरा आणि कढीपत्ता थोडा परतून झाला की आपण नेहमीसारखं त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. बघा, एक चार ते पाच चमचे पाणी मी त्यामध्ये टाकलं आहे आणि आता त्यामध्ये आपण कढीपत्ता आणि जिरं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये कांदा ॲड करते.
नेहमीसारखंच थोडं थोडं पाणी ॲड करून कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आता व्यवस्थित शिजत आला आहे. तर आपण जे वाटण बनवलं होतं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं, ते आता आपण यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, हे आता आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करायचं आहे. या वाटणाचा कच्चेपणा थोडासा जाईपर्यंत आपण हे वाटण तव्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून ते पाणीसुद्धा आपण आता यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हळद टाकूया आणि अर्धा चमचा धना पावडर टाकणार आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं शिजू दे, तोपर्यंत मी जे आपण टोमॅटो रफली कट केले होते त्याचीसुद्धा पेस्ट बनवून घेणार आहे. अगदी झटपट रेसिपी आहे आणि एक दहा मिनिटाच्या आतच बनून जाते. भातासोबत आपण हे खाऊ शकतो. टोमॅटोचा रस्सा खूपच छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, आता ही पूर्ण टोमॅटोची पेस्ट बनवून मी यामध्ये टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान उकळी येऊ दे, टोमॅटोसुद्धा मस्त शिजू देत. यावर आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी ॲड करा आणि मस्त एक पाच ते सात मिनटं टोमॅटो शिजेपर्यंत आपण हे उकळून घेणार आहोत. याचा रंगही आता चेंज होईल, याला थोडासा लालसर रंग येईल. आता जर तुम्हाला अर्धा चमचा काश्मीरी पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल, तरीसुद्धा याला खूप छान रंग येतो.
आणि एक उकळी आली याला की यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला टाका. गरम मसाल्याने याची टेस्ट इन्हान्स होते, याची चव खूप जास्त वाढते. तर मी आता हे सर्व पाणी वगैरे टाकून घेते, एक उकळी काढून घेते आणि सर्व करते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.